तुमचं गाव कोणतं?
चिल्ली जरा.
चिल्ली जरा.
हा.
म्हणजे इथून जवळ आहे का आंबोड?
हा, आंबड्याहून 15 किलोमीटर, 15-20 किलोमीटर.
बरोबर. काय म्हणाले तुम्ही?
2 वर्षापासून फॉलो करते तुम्हाला मी.
हा हा पण केलं की नाही तुम्ही या पद्धतीने?
नाही केलं नाही, यावर्षी 5 डबे लावले होते.
म्हणजे 2 वर्षापासून तुम्ही केलं, पण या म्हणजे काहीच केलं नाही समजा.
हा.
2 वर्ष नुसतं पाहिलं तुम्ही.
नाही, नुसतं बघतोय.
मग एवढा उशीर लावला तुम्ही पहा, नुसतं पाहून हे करायसाठी.
लोक येड्यातून काढते, लोक म्हणते की आम्ही 4 फूट लागून करतो, मिसळत नाही, 6 फूट कसे काय मिसळणार तुमचे?
मिसळत नाही पाहिजे शेवटपर्यंत.
हा.
कुठलंही पीक पहा, जसं सूर्यप्रकाश, मोकळी हवा हे पिकाला गरजेची असते.
हा, मोकळी हवा. हा.
हे जर तुमचं अंतर, आता हे जे मी उभा आहे किती अंतर आहे? 5 फूट आहे.
5.
तुम्ही जे उभे आहे 7 फूट आहे.
7.
तुम्ही हा प्लॉट आणखीन 2 महिन्याला या.
हो.
2 महिन्याला काय होईल, पारंपरिक वाले 4 बाय 1, 3 बाय 1 वाले सगळे स्टॉप होऊन जातील.
हो.
आणि जे आपण खताचं सांगतो की नाही शेतकऱ्यांना, बरेच लोक तुम्हाला म्हणतील ना अंतर मोठं झालं म्हणजे खत जास्त लागते.
अंतर. हा.
खताचा आणि अंतराचा काय संबंध नाही.
समज.
जसं मी तुम्हाला म्हटलं की बा अरे यांनी 3 बाय 1 कापूस लावला, यावर्षी तुम्ही किती लावला?
हो. 4 बाय 2.
4 बाय 2.
हा.
4 बाय 2 मध्ये झाड किती बसले तुम्हाला माहित आहे?
नाही.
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 4 बाय 2 म्हणजे कसं आहे, 1089 स्क्वेअर फूट म्हणजे एक गुंठा. 43,560 स्क्वेअर फूट म्हणजे 40 गुंठे, म्हणजे त्याच्याकडे आपण 1 एकर म्हणतो. काही लोक बिघा असते, 30 बिघा असते, 35 बिघा असते.
एक एक. हा हा.
आपल्या इकडे 40 गुंठ्याचा 1 एकर क्षेत्र आहे.
हा.
आता तुम्ही लावलं 4 बाय 2, तुम्हाला काका याची संख्या माहित आहे किती आहे?
हा. नाही.
हा नाही, तुम्हाला माहित आहे? 4 बाय 2 म्हणजे काय झालं, 4 दोन्ही 8 स्क्वेअर फूटवर एक झाड आलं.
8. हा हा हा.
हा, 43,560 भागीला आपण 8 केलं तर एका एकर मध्ये झाडाची संख्या बसायला तुमची 5445 हा हा आता हे जे अंतर आहे बघा, हे 5 आहे आणि तुम्ही उभे आहे ते 7 आहे.
एकरी. ते 7 आहे.
हे झालं 7 आणि 5 किती झालं? 12.
12.
12 स्क्वेअर फूट मध्ये 2 लाईन आल्या, म्हणजे एक लाईन आली 6 स्क्वेअर फूटवर.
हो.
आता 43,560 भागीला आपण 6 केलं तर एका एकर मध्ये झाडं बसते तुमच्याकडे 7260 सुरुवातीला लावतो तेव्हा.
हो. हो हो.
हा, नंतर आपण हे अशा प्रकारे झाडं ज्याला काही म्हणजे कमी माल आहे किंवा उभाट वाढलं, नॉन बीटी आहे, नरगा, असे झाडं 1000 उपटून काढतो.
माल आहे. उभा. हो.
लावताना जरी तुमचे 1000 झाडं कमी बसले समजा आणि उपटताना 1000 झाडं काढले तर 7000 म्हणून 2000 झाडं गेले, किती राहिले?
5000.
5000.
हा.
तुम्ही लावलं 4 बाय 2, तुमच्या ते 5000 झाडं, याचं ते 5000 झाडं.
हो. हो.
आता 4 बाय 2 मध्ये जास्त सूर्यप्रकाश मिळेल की या 5 बाय 7 बाय 1 मध्ये जास्त भेटेल?
5 बाय 7 मध्ये जास्त.
याला वर्षभर सूर्यप्रकाश भेटेल ना.
हो, वर्ष.
सूर्यप्रकाश महत्वाचा आहे. याच्यामध्ये जर तुमचं अंतर समजा दाटलं तर हे डायरेक्ट लांब अंतर पडते.
हो. हो.
हे लांब अंतर पडलं म्हणजे त्या पातीतलं सुद्धा अंतर लांब पडते.
लांब पडणार.
तुम्ही मागच्या वर्षी इथे आले होते?
हो, आलो होतो.
किती बोंड होते तेव्हा?
तेव्हा काहीतरी 180 180.
केव्हा कोण्या सीझन मध्ये आले ते?
2023 मध्ये आलो तुम्ही.
2023 मध्ये आले, तिकडल्या प्लॉट मध्ये आले का?
23 मध्ये आलो. हो.
म्हणजे सुरुवातीला आलते का शेवटला आलते? असं शेवट शेवटला आलते.
शेवट शेवटला आलो. शेवट शेवट.
आखरी आखरीला कोण्या महिन्यात आले असं?
हा. ऑक्टोबर नोव्हेंबर.
नोव्हेंबर मध्ये.
हो.
नोव्हेंबर मध्ये किती बोंड होते? 180.
180.
हा, व्यसनी झालत्या
हम्म?
कापसाची व्यसनी नाही झाल्या होत्या?
नाही नाही नाही.
बरोबर, ठीक.
तर 180 जरी तुम्ही कमी पाहिले ते दोन दोनशे तीन तीनशे बोलले.
नाही, ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या अगोदर चालू होतं ना.
हा, दिवाळीच्या आधी आला.
दिनेश सर, हा.
दिवाळीच्या आधी आला.
दिवाळीच्या नंतर आपण सीतादेवी वगैरे करतो ना आपण, हा.
हा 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 नंतर हा हा.
200च्या वरी. 200च्या वरी, 180.